नमस्कार. कधी असा विचार मनात आला आहे का की मी म्हणजे नक्की कोण? वेदांत हे एक असं प्राचीन तत्वज्ञान आहे जे आपल्याला बरोबर याच प्रश्नाच्या मुळाशी घेऊन जातं. ते आपल्याला विचार करायला लावतं की आपण स्वतःला जे समजतो ते खरंच आपण आहोत का? चला तर मग या एका आकर्षक प्रवासाला सुरुवात करूया. हेच ते मूलभूत प्रश्न आहेत ज्यांच्या उत्तराच्या शोधात आपण निघालो आहोत. आपण साधारणपणे काय करतो नाही का, आपली ओळख आपल्या शरीराशी, आपल्या विचारांशी किंवा आपल्या भावनांशी जोडतो. पण वेदांत आपल्याला सांगतं, थांबा, खरं उत्तर याच्याही पलीकडे आहे. आपल्या या तपासातील पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा धागा म्हणजे वेदांताचं मूळ तत्व. ते म्हणजे पाहणारा, ज्याला द्रष्टा म्हणतात, आणि जे काही पाहिलं जातं म्हणजे दृश्य, यांच्यातला फरक ओळखणं. जरा विचार करून बघा, आपण ज्या कोणत्याही गोष्टीचा अनुभव घेऊ शकतो, म्हणजे आपलं शरीर जे बदलतं, वयस्कर होतं, किंवा आपल्या मनात येऊन जाणारे हजारो विचार, आपल्या भावना किंवा अगदी आपल्या सभोवतालचं हे जग, या सगळ्याला वेदांत म्हणतो दृश्य, म्हणजे जे पाहिलं जातंय. पण गंमत अशी आहे की या सगळ्या बदलांच्या मागे एक स्थिर, कधीही न बदलणारी चेतना आहे, जी हे सगळं शांतपणे पाहतीये. तिलाच द्रष्टा किंवा Sakshi असं म्हणतात. आणि इथेच एक स्वाभाविक प्रश्न उभा राहतो, बरोबर ना? जर आपलं खरं स्वरूप हा स्थिर Sakshi असेल, तर आपला रोजचा अनुभव सतत बदलणारा आणि भावनांनी भरलेला का असतो? आपल्याला आनंद, दुःख, भूक यांसारख्या गोष्टी का जाणवतात? हाच प्रश्न आपल्याला वेदांताच्या पुढच्या अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेकडे घेऊन जातो. वेदांत आपल्या खऱ्या स्वरूपात आणि आपल्या दैनंदिन अनुभवात असलेल्या या फरकाचं स्पष्टीकरण Maya या संकल्पनेतून देतो. Maya म्हणजे काय? तर एक महान वैश्विक भ्रम. आता Maya म्हणजे काहीतरी वेगळं नाहीये, ती ब्रह्माचीच एक अद्भुत शक्ती आहे. कसं? तर जसं अग्नी आणि त्याची जाळण्याची शक्ती वेगळी नसते, तसंच आहे हे. हीच शक्ती एका मूळ सत्याला आपल्याला दिसणाऱ्या अनेक नावारूपांनी भरलेल्या जगाच्या रूपात दाखवते. तर मग हा भ्रम नेमका काम कसा करतो? Maya दोन टप्प्यांच्या प्रक्रियेतून काम करते आणि हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वेदांतामधलं एक प्रसिद्ध उदाहरण बघूया. अंधारात पडलेली एक दोरी आपल्याला साप वाटते. इथे काय होतंय बघा, दोन गोष्टी घडतात. पहिली गोष्ट, अंधारामुळे दोरीचं खरं स्वरूप आपल्यापासून लपवलं जातं. याला म्हणतात आवरण शक्ती. आणि दुसरी गोष्ट, आपलं मन त्या दोरीवर सापाची खोटी प्रतिमा टाकते. याला म्हणतात विक्षेप शक्ती. मायेची हीच दोन कामं आहेत. आधी सत्य लपवायचं आणि मग त्यावर खोटं जग प्रक्षेपित करायचं. मायेची ही लपवण्याची शक्ती किंवा आवरण शक्ती श्री रामकृष्णांनी एका साध्या कृतीतून किती सुंदर समजावली आहे पहा. त्यांनी फक्त आपल्या चेहऱ्यासमोर एक टॉवेल धरला आणि म्हणाले, आता मी दिसत नाही. मग टॉवेल बाजूला करून म्हणाले, आता दिसतोय. मायेचा असाच एक अदृश्य पडदा आपल्या खऱ्या स्वरूपावर असतो.
आणि विक्षेप शक्ती समजून घेण्यासाठी आपण चित्रपटगृहाचं उदाहरण घेऊ शकतो. पडद्यावर कितीही दुःखद किंवा भयानक दृश्य दिसली तरी आपण त्याचा आनंद घेतो. का? कारण आपल्याला माहीत असतं की हे खरं नाहीये. खरं सत्य तर फक्त तो पांढऱ्या पडदा आहे. त्याचप्रमाणे ज्ञानी व्यक्ती जगाच्या या चित्रपटाचा आनंद घेते, कारण तिला माहीत असतं की याच्या मागे असलेलं ब्रह्म हेच एकमेव सत्य आहे. चला आता पुढे जाऊन पाहूया की मायेच्या या प्रक्षेपण शक्तीचा परिणाम काय होतो. त्याचा परिणाम म्हणजे हे विविधतेने भरलेलं जग, ज्यात आपल्याला प्रत्येक वस्तू वेगळी दिसते. हे रूपक किती सुंदर आहे. याचा सरळ अर्थ असा की हे संपूर्ण विश्व मुळात एकाच तत्वापासून बनलेलं आहे, पण मायेने त्यावर नाव आणि रूप यांचं जाळं टाकल्यामुळे ते आपल्याला अनेक वेगवेगळ्या वस्तूंमध्ये विभागलेलं दिसतं. आता यासाठी एक अगदी सोपं उदाहरण पाहूया. समजा आपल्यासमोर सोन्याचे वेगवेगळे दागिने आहेत. एक हार, कानातले, एक बांगडी. पण या सगळ्या दागिन्यांची नावं आणि रूपं वेगवेगळी असली तरी त्यांच्यातील मूळ पदार्थ काय आहे? फक्त सोनं. तसंच या ब्रह्मांडाची नावं आणि रूपं जरी वेगवेगळी असली तरी त्यांचं मूळ तत्व एकच आहे, ते म्हणजे ब्रह्म. हेच तत्व आपण समुद्राच्या उदाहरणानेही समजू शकतो. समुद्रात आपल्याला वेगवेगळ्या लाटा, फेस आणि बुडबुडे दिसतात. पण त्यांचं रूप काहीही असो, लहान लाट असो, फेस असो किंवा त्सुनामी, त्यामागचं सत्य एकच आहे, पाणी. या विश्वाचंही अगदी तसंच आहे. ही गोष्ट तर किती छान आहे पहा. एका भक्तासाठी गणपतीची मूर्ती अमूल्य आहे आणि उंदीर दुय्यम, पण सोनारासाठी दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. का? कारण तो नावारूपाच्या पलीकडे पाहतो आणि त्याला फक्त सोनं दिसतं. ज्ञानी व्यक्ती जगाकडे याच नजरेने पाहते, जिथे तिला प्रत्येक गोष्टीत फक्त ब्रह्म दिसतं. म्हणजे वेदांताचा उद्देश जगाला नाकारणं नाहीये, अजिबात नाही, तर त्यामागे दडलेलं एक अखंड सत्य ओळखणं आहे. नावारूपाच्या ह्या खेळाच्या पलीकडे जाऊन मूळ तत्व पाहणं हे ध्येय आहे. ज्ञानी व्यक्तीची दृष्टी कशी असते याचं एक सुंदर उदाहरण दिलं जातं. समजा जंगलात वाढलेल्या एका मुलाला आपण पहिल्यांदाच खुर्ची आणि टेबल दाखवलं, ते मूल काय म्हणेल? ते म्हणेल, ही खुर्ची किंवा टेबल नाही, हे तर लाकूड आहे. म्हणजे ते नावारूपाच्या पलीकडे जाऊन थेट मूळ पदार्थ पाहू शकतं. ज्ञानी व्यक्ती जगाकडे तसंच पाहते, प्रत्येक वस्तू तिला फक्त ब्रह्म दिसतं. मग या सगळ्या चक्राला काय म्हणतात? यालाच संसार म्हणतात. आपण जेव्हा आपलं खरं स्वरूप म्हणजेच Sakshi विसरतो आणि स्वतःला हे शरीर आणि मन समजू लागतो, तेव्हा आपण दुःख आणि पुनर्जन्माच्या चक्रात अडकतो आणि यालाच मायेची आवरण शक्ती कारणीभूत ठरते. मग या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? उत्तर अगदी सोपा आहे. जेव्हा आपण दागिन्यांमधलं सोनं, लाटांमधलं पाणी आणि या संपूर्ण जगात असलेलं एकच ब्रह्म ओळखायला लागतो, तेव्हा आपण या बंधनातून आपोआप मुक्त होतो. हीच खरी मुक्ती आहे.
आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. वेदांताने दिलेला हा दृष्टिकोन की आपण या विश्वाचा एक लहानसा भाग नाही, तर आपणच ते संपूर्ण विश्व आहोत. जर आपण हा दृष्टिकोन स्वीकारला तर आपल्या जीवनात, आपल्या अनुभवात काय बदल होईल यावर नक्की विचार करा.